नमस्कार. कधी विचार केला आहे का की आपण जसे आहोत तसे का आहोत? आपला स्वभाव, आपल्या सवयी, आपलं वागणं हे सगळं नक्की कुठून येतं? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा संपूर्ण आराखडाच उलगडून पाहणार आहोत. चला तर मग बघूया आजच्या आपल्या या प्रवासाचा मार्ग कसा असेल. आपण व्यक्तिमत्व म्हणजे काय हे समजून घेण्यापासून सुरुवात करूया. मग मनातला संघर्ष, सामाजिक आव्हानं, शिकण्याची प्रक्रिया आणि शेवटी निसर्ग आणि संगोपन या सगळ्या घटकांचा आढावा घेऊ. तर सगळ्यात आधी आपल्याला हा मूळ प्रश्न समजून घ्यावा लागेल. आपण व्यक्तिमत्व किंवा पर्सनॅलिटी हा शब्द रोजच्या बोलण्यात सहज वापरतो, पण त्याचा खरा अर्थ काय आहे? गंमत म्हणजे पर्सनॅलिटी हा शब्द मुळात लॅटिन भाषेतल्या पर्सोना या शब्दावरून आलाय, ज्याचा अर्थ होतो मुखवटा. पूर्वीच्या काळी नाटकांमध्ये कलाकार वेगवेगळ्या भूमिकांसाठी वेगवेगळे मुखवटे घालायचे. खरं तर आपलं व्यक्तिमत्वही तसंच आहे. आपण जगासमोर स्वतःला सादर करण्याची एक अनोखी पद्धतच आहे. आणि हो, व्यक्तिमत्व म्हणजे काही एकच गोष्ट नाही. विचार करा, हे चार वेगवेगळ्या गोष्टींचं मिश्रण आहे. आपला जन्मजात स्वभाव, आपण शिकलेली नैतिक मूल्य, आपल्या वागण्यातली सुसंगतता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोण आहे या प्रश्नाचं आपलं स्वतःचं उत्तर. हे सगळं मिळून आपण जे आहोत ते बनतो. आता थोडा आत डोकावूया, थेट आपल्या मनात. सिगमंड फ्रॉइड यांच्या मते आपलं व्यक्तिमत्व हे आपल्याच मनातल्या तीन शक्तींमधल्या एका सततच्या संघर्षातून जन्माला येतं. फ्रॉइड म्हणतात की आपल्या मनात सतत एक रस्सीखेच सुरू असते. एका बाजूला आहे इड, म्हणजे आपल्या आदिम इच्छा, ज्याला सगळं काही लगेच हवं असतं. दुसऱ्या बाजूला आहे सुपरइगो, म्हणजे आपला विवेक, जो आपल्याला सतत नियम आणि नैतिकतेची आठवण करून देतो. आणि या दोघांमध्ये समतोल साधण्याचं महत्त्वाचं काम करतो तो म्हणजे इगो, जो वास्तवाचं भान ठेवून निर्णय घेतो. इतकंच नाही तर फ्रॉइडच्या मते आपल्या बालपणीच्या विकासाचे काही टप्पे असतात आणि ह्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला काही संघर्षांना सामोरं जावं लागतं. जर एखादा संघर्ष नीट सुटला नाही तर त्याचे परिणाम आपल्या प्रौढ वयातील व्यक्तिमत्वावर दिसतात. आता मनाच्या आतून थोडं बाहेरच्या जगात येऊया. एरिक एरिक्सन यांचं म्हणणं होतं की व्यक्तिमत्व हे केवळ आंतरिक नाही, तर ते सामाजिक आव्हानांवर मात करून घडतं. एरिक्सनच्या मते आपलं आयुष्य म्हणजे अशा सामाजिक संघर्षांची एक मालिकाच आहे. उदाहरणार्थ, जन्मानंतरच्या पहिल्या दीड वर्षात विश्वास विरुद्ध अविश्वास हा पहिला संघर्ष असतो. जर या काळात बाळाला प्रेम आणि सुरक्षितता मिळाली तर त्याच्या जगाबद्दल एक विश्वास निर्माण होतो आणि त्यातून आशा हा गुण विकसित होतो, जो आयुष्यभर पुरतो. ओके, तर आंतरिक संघर्ष झाले, सामाजिक आव्हानेही झाली, पण गोष्ट इथेच संपत नाही. आपण आपल्या अनुभवांमधून काय शिकतो आणि स्वतःला कसं पाहतो यावरही खूप काही अवलंबून असतं.
अल्बर्ट बांडुरा यांनी एक खूप सोपा पण अत्यंत महत्त्वाचा विचार मांडला. तो म्हणजे आपण पाहून शिकतो. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांचं, विशेषतः आपले आई-वडील, शिक्षक, मित्रमैत्रिणी यांचं निरीक्षण करतो आणि नकळतपणे त्यांचं अनुकरण करायला लागतो. पण बांडुरा यांनीही एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे स्वप्रभावकारिता. म्हणजेच मी हे करू शकेन हा स्वतःवरचा विश्वास. बघा, जर हा विश्वास जास्त असेल तर आपण आव्हाने स्वीकारतो, पण जर तो कमी असेल तर आपण प्रयत्न करायलाही घाबरतो. आतापर्यंत आपण संघर्षाबद्दल बोललो, पण कार्ल रॉजर्स यांनी एक खूप सकारात्मक आणि आशावादी दृष्टिकोन मांडला. त्यांच्या मते आपल्या प्रत्येकामध्ये स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनण्याची एक नैसर्गिक प्रेरणा दडलेली असते. रॉजर्सच्या सिद्धांताचा केंद्रबिंदू आहे आपली स्वसंकल्पना. यात दोन बाजू आहेत. एक म्हणजे वास्तविक स्व, म्हणजे आपण आज जसे आहोत ते, आणि दुसरी बाजू म्हणजे आदर्श स्व, म्हणजेच आपल्याला जसं व्हायचं आहे ते. या दोन्हीमध्ये जितकं कमी अंतर असेल तितका आपला आत्मसन्मान जास्त असतो. रॉजर्स यांचं हे वाक्य खूप काही सांगून जातं. त्यांच्या मते निरोगी विकासासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बिनशर्त सकारात्मक आदर. म्हणजे कोणीतरी आपल्यावर काही अटी घालून प्रेम करण्याऐवजी आपण जसे आहोत तसं आपल्याला स्वीकारणं. तर मग खरा प्रश्न हा येतो की आपलं व्यक्तिमत्व घडवणारी शक्ती कुठली आहे? आपली अनुवांशिकता म्हणजे निसर्ग की आपलं पर्यावरण म्हणजे संगोपन? खरं तर उत्तर या दोन्हींच्या गुंतागुंतीच्या नात्यात दडलेलं आहे. बघा, निसर्ग आपल्याला एक प्रकारे कच्चा माल पुरवतो. आपली शारीरिक वैशिष्ट्य, आपल्या जन्मजात स्वभाव हा सगळा आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया आहे, जो आपल्याला आपल्या आईवडिलांकडून वारसाने मिळतो. पण नुसत्या कच्च्या मालाने काही होत नाही, त्यावर काम करणारा एक शिल्पकार लागतो आणि तो शिल्पकार म्हणजे आपलं संगोपन, आपलं कुटुंब, आपली शाळा, आपला समाज, हे सगळे घटक त्या कच्च्या मालाला आकार देण्याचं काम करतात. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे पालकत्वाची शैली. संशोधनातून असं स्पष्ट झाले की अधिकृत शैली म्हणजे जिथे मुलांसाठी स्पष्ट नियमही असतात आणि प्रेमळ संवादही असतो, तिथे मुलं अधिक जबाबदार आणि आत्मविश्वासू बनतात.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्याला एकत्र जोडून आपल्या व्यक्तिमत्वाचं अंतिम समीकरण काय आहे ते पाहूया.
महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे निसर्ग विरुद्ध संगोपन असं युद्ध नाहीये, हे निसर्ग गुणिले संगोपन असं समीकरण आहे. याचा अर्थ आपली अनुवंशिकता आणि आपले अनुभव हे एकमेकांवर सतत परिणाम करतात. ही एक आयुष्यभर चालणारी अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. जर आपल्याला हे समजलं की आपण कसे घडलो, तर आपण स्वतःला बदलण्याची ताकद खरोखर किती ठेवतो? आपल्या व्यक्तिमत्वाचा आराखडा आपण स्वतः पुन्हा लिहू शकतो का?